नाही कधी कल्पना मांडायची आणि सरकारकडून ती ऐकली जाते अशा पद्धतीचं वारंवार पाहायला मिळते सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्यातल्या लोकांना द्या त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या त्यानंतर म्हणले की ओबीसीकडून आरक्षण द्या त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या आणि आता म्हणतायत की आत्या मामा मामी या सर्वांना द्या सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करतायत सरकार मान्य करते मला काय माहित नाही सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा घाटीचा काही घोळ घालवणे माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणत आहेत त्यांनी आव सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील भेवणे असतील ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण असं माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतोय काय आणि सरकारने उगीच जे आहेत त्या नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं सरकारला कुठेतरी वेंटीच धरलंय काही नाही जे मागणी त्याला सरकार होकार नाही त्यांच्या असं आहे त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत नियमाला धरून आहेत सरकारला भेटी झालायचं काय का सरकारच जे सर आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेल्या महाराष्ट्रामध्ये ते सांगितल्याबरोबर आपण तो भोकार द्यायचा जा, व्हायचा जिहार काढायचा तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळे वेळ काढू पण जरंगे पाटील आज स्पष्ट सांगितलेलं आहे की देव जरी अडवा आला तरी सुद्धा मराठ्यांना ओबीसी ओबीसी मध्ये जाण्यासाठी अरे देव काय देव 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 सुद्धा घाबरणारच <laughs> दे, ना त्यांना असं काय करतो देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं त्याच्यामुळे चूक असं काही झालं म्हणून तर म्हटलं की इथे देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय चीज आहे जरांगी पाटील म्हणतात की सोयरे हा शब्द स्वतः सरकारनंच दिलेला आहे तर मी कुठे काही चुकीचं म्हणतोय सरकारने आपला जो शब्द दिला होता तो पाहायला आता आमचं म्हणणं त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं द्या आणखीनही काही लिहून द्या ते म्हणतील त्याप्रमाणे आपण जे आर काढला पाहिजे आणि नवीन नवीन चांगल्या अभिनव कल्पना त्यांच्या डोक्यात येत असतात त्याचा आदर राखायला शिकलो पाहिजे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका